नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी सर्वांना आवडेल अशी नाश्ता रेसिपी आणलेली आहे. रोज रोज सकाळी नाश्त्याला काय बनवायचं हा विचार तर तुम्हाला पडतच असेल, तर तुम्ही अगदी झटपट 10 ते 15 मिनिटात इन्स्टंट हा रवा बेसन ढोकळा बनवू शकता. येथे आपण रवा आणि बेसनाचा मिक्स ढोकळा बनवलेला आहे. हा बनवायला अगदी सोपा आहे आणि खायला खूपच छान चविष्ट लागतो. बनवायलाही खूप सोपा असल्यामुळे तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. चला तर मग झटपट हा रवा आणि बेसनाचा मिक्स असा ढोकळा कसा बनवायचा ते पाहूया. रवा बेसन ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये 1 वाटी रवा घ्यायचा आहे. जेवढा रवा घेतला आहे तेवढंच आपल्याला बेसन घ्यायचं आहे. पाऊण वाटी रवा होता, त्याकरता पाऊण वाटीच मी बेसन घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे, चवीनुसार हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही थोडं आंबट आहे त्यामुळे मी कमी घातलेलं आहे. यानंतर अर्धी वाटी पाणी घालून मी व्यवस्थित मिक्स केलं आहे. यामध्ये आपण जसं लागेल तसं यानंतर पाणी घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये थोडी पाण्याची आवश्यकता होती, त्यामुळे मी 2 ते 3 चमचे पाणी आणखी घालून घेतले. व्यवस्थित मिक्स करून घेतले. हे बॅटर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यानंतर आता आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटाकरता मी हे झाकून ठेवून दिले आहे. 10 मिनिटानंतर रव्याने पाणी बरंच शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे हे बॅटर थोडं घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी यामध्ये आणखी 2 ते 3 चमचे पाणी घातलं, व्यवस्थित मिक्स केलं. त्याचबरोबर मी बाजूला कढईमध्ये पाणी उकळायला ठेवले होते, कारण यानंतर आपल्याला हा लगेच स्टीम करायला ठेवायचा आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घालत आहे. तुम्ही इनोचं पाकीटसुद्धा वापरू शकता. बॅटरमध्ये सोडा किंवा तुम्ही इनो घालत असणार तर इनो घालण्या अगोदरच आपल्याला एखाद्या प्लेटला किंवा टिफिनला अगोदरच तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण ज्यामध्ये स्टीम करणार आहोत त्याला अगोदरच तेल लावून ठेवायचे, वेळेवर घाई होणार नाही. कारण आपल्याला इनो किंवा बेकिंग सोडा घालताबरोबर लगेच मिक्स करायचं आहे आणि लगेच आपल्याला स्टीम करायचं ठेवायचं आहे. यावर मी थोडी लाल मिरची पावडर घातली आहे, त्यामुळे दिसायला पण छान दिसते आणि खायला पण चवदार लागते. तर येथे आपल्या पाण्याला उकळी आली होती, मी हे प्लेट स्टीम करायला ठेवून दिली आहे. झाकण ठेवून आपल्याला हा ढोकळा 10 मिनिटं स्टीम करायचा आहे. गॅस मीडियम टू हाय आहे, तुम्हाला अगदी लो गॅस अजिबात ठेवायचा नाही. 10 मिनिट झालेले आहे, आपला ढोकळा छान फुललेला आहे, म्हणजेच आपला व्यवस्थित स्टीम झालेला आहे.
आता हा आतपर्यंत छान झालेला आहे की नाही, शिजलेला आहे की नाही हे चेक करण्याकरता तुम्ही टूथपिकने किंवा सुरीने चेक करू शकता. तुम्ही बघू शकता सुरीला अजिबात चिकटलेला नाही, म्हणजेच ढोकळा व्यवस्थित स्टीम झालेला आहे. आता मी हा बाजूला काढून 5 मिनिटाकरता थंड करून घेत आहे. एकदम गरम कट केल्यास तो व्यवस्थित कट होत नाही. 5 मिनिट झालेले आहे. मी आता हा ढोकळा व्यवस्थित हव्या त्या आकारात कट करून घेत आहे. व्यवस्थित कट करून झालेला आहे. आता यासाठी आपण एक तडका करणार आहोत आणि तो याच्यावर घालून घेणार आहोत. त्याकरता पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली, छान तडतडल्यानंतरच यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालायची. हा छान कढीपत्ता आणि हिरव्या मिरचीचा तडका आपल्याला गरमागरमच या ढोकळ्यावर घालून घ्यायचा आहे. वरून सर्व तडका या ढोकळ्यावर घातल्यानंतर, या गरम तेलाचा तडका घातल्यानंतर जी अप्रतिम चव येते ती कशातच नाही. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही येथे बघू शकता, मी तुम्हाला अगदी जवळून एक पीस दाखवत आहे. किती जाळीदार आणि स्पंजी असा हा ढोकळा बनलेला आहे. फक्त 1 वाटी रवा आणि 1 वाटी बेसन वापरलेला आहे. तुम्हाला फक्त रवा ढोकळा बघायचा असल्यास तो सुद्धा मी या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तेथे तुम्ही जाऊन बघू शकता. फक्त रव्यापासून सुद्धा तुम्ही याचप्रमाणे अगदी स्पंजी असा मऊ लुसलुशीत ढोकळा बनवू शकता, तोही अगदी 10 मिनिटात. तर तुम्हाला हा इन्स्टंट रवा बेसन ढोकळा कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि ही रेसिपी आवडली असल्यास लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.